नमस्कार मित्रांनो, तर दोन दिवसाचा व्हिडिओ काढला नाही मित्रांनो, तर मला वाटतं की महिना दोन महिने असं व्हिडिओ काढला नाही आपण. तर मित्रांनो त्याकरता आपण आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्यासमोर आलो आहे. तर मित्रांनो अशीच तुम्हाला आपले विहिरीचे बोरवेलचे पॉईंट काढणे किंवा खोदणे, कडं टाकणे असेच नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी किंवा शेतीमधील काही महत्त्वपूर्ण जी माहिती असते त्याच्याविषयी माहिती देतो मित्रांनो. तर त्यासाठी आपलं चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच आपले व्हिडिओ तुम्हाला रोजचे रोज बघायला मिळतील. तर चला मित्रांनो, आजचा विषय महत्त्वाचा आहे. तर बरेच जणांचे प्रश्न होते की आम्ही आडवा बोर घ्यायचा आहे, परंतु बोरचा रेट काय किंवा त्याला जे बोर घेते तर ते कशा ठिकाणी घ्यावं लागतं. तर चला आज ह्या बोरवेलच्या रेटबद्दल माहिती देणार आहे थोडीफार. तर जेवढी आपल्यापाशी माहिती साठवलेली ती माहिती मी तुमच्यासोबत शेअर करतो. तर चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. आपली ही बघा विहीर आहे पाठीमागं, दोन वर्षे झाले मित्रांनो आता ह्या विहिरीला. तर तुम्हाला दाखवतो सध्या पाणी बी आणि बोर घ्यायचं ठिकाण पण त्या दिवशी पण दाखवलं तर मित्रांनो, त्या दिवशी पण व्हिडिओला आपल्या चांगलाच प्रतिसाद दिला, म्हणजेच दोन हजाराच्या वरती व्हिडिओ गेला दोन दिवसामध्ये. तर खरंच तुमचे सर्वांचे खूप खूप आभार. आपल्या चॅनलला असेच प्रेम देत राहा आणि असंच आपलं शेतकऱ्याची मी मदत करीत राहील. तर चला बघा आपला व्हिडिओ शेवटपर्यंत आजचा. तर तुम्हाला देतो रेटबद्दल माहिती थोडीफार, काय जी माझ्या पैसे पोहोचली ते माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प मी तुम्हाला पहिले तर ठिकाण मी दाखवतो की कोणत्या ठिकाणी बोर घ्यायचा आहे किंवा आपल्याला जी बोर घ्यायचा असतोय तर त्या बोरचं ठिकाण. तर बघू शकता इकडं आमच्या इथं बघा विहिरीला इथं सध्या पाणी का, तर तिथं पाणी हलतंय, म्हणजे तिथं आमचं थोडं थोडं पाणी येतंय, बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला थेंब थेंब दिसत पण असून झूम केल्यावर का दिसतंय, बघू शकता इकडं पाणी पडायला लागलेलं आहे. आणि हे पाणी पडायला का त्याच ठिकाणी आपल्याला आडवा बोरवेल घ्यायचा मित्रांनो. तर ह्या आडव्या बोरला घेण्यासाठी प्रत्येक जणाचा प्रश्न होता. तर तो प्रश्न असा होता की आम्हाला तर आडवा बोर घ्यायचा आहेच, परंतु ह्या जी बोरला लागणारा म्हणजे जी लागणारं जे बजेट आहे किंवा जे लागणारा जे खर्च आहे तर तो कशा प्रकारे मिळतो, म्हणजेच त्या बोरचा रेट काय आहे. किंवा बऱ्याच जणांना प्रश्न असतो की ते बोर तर घ्यायचा बाबा आपल्याला, पण नेमकं आता त्याला कोणचा बोर घ्यावा, म्हणजेच जी मोठ्या आपण बोर घेतो त्या मशीननं घ्यावा, मोठ्या आपल्या बोरच्या उभा बोर घेतात त्या, का आपलं जे बारकी जी मोटरवरलं असते तर त्या बोरनं म्हणजे बोरची जी मशीन असते त्या बोरच्या मशीननं घ्यावं. तर मित्रांनो तुम्हाला सांगायचं झालं तर जे आपला उभा बोर घेतात त्या मशीनचं मशीननं जर घेतला का बोर, तर आपल्या विहिरीचं जे पाणी लागलेलं असते गवलीतील, तर ते पाणी लगे लगे येत नाही, ते पाणी दाबले जाते पाठीमागं जिथल्या तिथं. तर त्याच्यामुळं प्रेशर जास्त असते. तर जे आपल्या विहिरीमध्ये उतरून जे माणसं आडवी बोर घेतात त्यांची खाली मोटर असते, सगळा साचा असतो त्यांचा, तर क्रेनच्या सहाय्याने त्यांचे त्यांचं असतं ते सोडतात खाली आणि ते बोर घेतात मित्रांनो. तर त्या बोरनंच बोर घ्या असं मी सजेशन देतो सर्व शेतकरी बांधवांना, कारण त्या बोरचं पाणी लगे तुम्हाला दिसतंय बी आणि हे पण होतं आहे. तर मित्रांनो बोर घ्यायच्या ठिकाण म्हणजे त्या का मित्रांनो ते आमचं पाणी का तिथं पडलेलं पाणी, तर तिथं आमचा पडदा आहे विहिरीचा, तर त्या विहिरीच्या पडद्यावरती तिथंच आपल्याला बोर घ्यावा लागतो, जेणेकरून आपल्याला तिथंच कच्चं खांदी काय म्हणजे दोन्ही ह्याचा ही आहे म्हणजे थर आहे तिथं. तर वरून मांजरे गेलेला आणि तिथून खाली थोडंसं कडक आहे, तर त्या ठिकाणी पाणी लागतं. तर मित्रांनो बरेच जणांचे प्रश्न होते की त्याचा रेट काय असतो. तर मित्रांनो तर आमचं तिथं बघा बघू शकता, तिथून वरी जर घेतलं तर आम्हाला तिथं पन्नास रुपयाच्या आसपास भाव लावला जा जाईल असं सांगितलं आहे त्यांनी. आणि तिथून खाली जर म्हणलं तिथून खाली थोडंसं निबर आहे मित्रांनो रान, जेणेकरून त्या रानामध्ये त्यांना बोर घेण्यासाठी थोडीशी अडचण होऊ शकते. तर त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की थोडा तुम्हाला खर्च जास्त येईल, म्हणजे थोडं एक दहा पाच रुपयाचा रेट वाढतो आणि त्याच्यापेक्षा जर पाषाण असेल तर त्याच्यापेक्षा जास्त अजून भाव तुम्हाला लावला जाईल, कारण जसं कडक रान असेल तसं त्यांना पण जे हे असते म्हणजे मशीन असते त्यांचं, तर त्यांना तितका टाईम पण लागतो मित्रांनो. तर त्यासाठी तर तुमचं पाषाण असेल तर तुम्हाला सतरा ऐंशी रुपये पण भाव लावला जाईल असं, म्हणजे जसं तुमच्या विहिरीचं जी ही आहे खांदिक आहे तर तशा प्रकारे तुम्हाला भाव लावला जाईल. तर मित्रांनो आमच्या विहिरीला तर पाषाण नाही लागलेला मित्रांनो, तर तिथवर ही आपला जे भुसभुसा मांजरी असतो ती मांजरी आणि तिथून खाली थोडा कडक मांजरी आहे, तर तिथून खाली आम्हाला साठ रुपयाच्या साठ पासष्ट रुपये लावला जाईल आणि तिथून वरी पन्नास रुपयेच्या आसपास लावला जाईल असं सांगितलेलं आहे त्यांनी. तर समक्ष आल्यावर पण कमी जास्त होऊ शकते, कारण त्यांच्या बघण्याला ना आपल्या फोटो काढून टाकण्याला फरक असतो मित्रांनो. तर अशा प्रकारे आम्हाला सांगितलेलं आहे मित्रांनो त्यांनी. तर तुमच्या इकडं पण तुमच्या इकडल्या जे मशीननं बोर घेणारे असतील तर त्यांना विचारा, तर तुमच्याकडं पण असाच भाव असेल अशी अपेक्षा आहे मला पण. तर मित्रांनो सांगायचं झालं तर तुमचं जिथून तुम्हाला थोडं थोडं पाणी येत आहे किंवा जिथं तुमचा पडदा आहे वरल्या आणि खाल्ल्या जी खांदी आहे त्याच्यामध्ये, तर तिथंच बोर घ्या मित्रांनो. तर माझं प्रत्येकाला सांगणं असतं की जिथं तुमचा वरला पडा म्हणजे वरल्यात जी तुमचं कच्चं खांदी आहे आणि जी खाल्लं कच्चे खाल्लं की पक्कं किंवा कच्चं खांदिक असेल काय जे असेल ते असेल, किंवा टोळं असेल किंवा खडक असेल किंवा काळा मांजरे असेल, अगर वरला भुसभुसच्या मांजरे असेल, कसं जे असेल ते असेल. तर मित्रांनो जसं तुमचा थर आहे तर त्या थराच्या दोन्हीच्या जॉईंटवर तुम्ही बोर घ्यायचा प्रयत्न करा केव्हा पण, कारण कसं आहे की वरलं पाणी गेलेलं त्या थरापासून थरापासून मध्ये आतमध्ये येत असते मित्रांनो. तर त्याकरता त्या दोन्हीच्या जॉईंटवर तिथं जर बोर घेतला आपण तर आमचा जॉईंट तिथंच आहे आणि बोरचं पाणी टाकलेलं आहे त्याच्यामुळं पाणी तिथपर्यंत आलं आहे. ओलं पण दिसतंय तुम्हाला बघू शकता हे, तर हे ओलं दिसतंय तर ते त्या पाण्याचंच आहे, म्हणजे तिथूनच पाणी येतं आहे आमचं. तर जवळजवळ एक तीस फुटापर्यंत आहे, तिथून पो खाली वीस फूट आहे, म्हणजे पन्नास फूट आमची सगळी टोटल विहीर आहे मित्रांनो. तर तुम्ही आडवा बोर घेऊन तुमची विहीर आहे ती शंभर दोनशे तीनशे फुटापर्यंत करू शकता मित्रांनो. तर अडीचशे तीनशे फुटापर्यंत बोर घेतला जातो आहे मित्रांनो. तर जसं त्याचं अंतर वाढेल असं त्यांचं पेमेंट पण वाढलं जातं आहे मित्रांनो. तर फूट आपलं उभ्या बोरला कसं असतं वाढतं आहे तसं त्यांचं पण रेट वाढत असतो मित्रांनो. तर ही तुम्ही दक्षता घ्यायची मित्रांनो. तर तुम्ही आपली वीस फूट राऊंड आपला वीस फूट ह्या जो विहिरीला आपण जर आडवी बोरं घेतली दोनशे तीनशे फुटापर्यंत तर आपली विहीर तीनशे फुटापर्यंत पण होऊ शकते मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्ही वीस फुटाची विहीर तीनशे फुटापर्यंत करू शकता मित्रांनो. तर ह्याच्याविषयी आपण पहिला पण व्हिडिओ टाकलेला मित्रांनो, त्या व्हिडिओला तुम्ही सगळ्यांनी भरपूर प्रतिसाद दिला, दहा हजार प्लस व्ह्यूज आलेले आहेत मित्रांनो त्याला. तर तुम्ही ह्या पण व्हिडिओला आपल्या भरपूर असे व्ह्यूज येईल अशी अपेक्षा आहे मित्रांनो. तर बघू शकता आपला वीस फुटाचं घेर आहे खाली बोर्डामध्ये विहिरीचा. तर मित्रांनो अशा पद्धतीनं आपली माहिती असते रोजचे रोज. तर मित्रांनो तुमच्या इकडं तुमच्या इकडल्या जे बोर घेणार आहेत त्यांना तुम्ही तुमच्या आडवा बोर आहे त्याच्याविषयी माहिती घेऊ शकता मित्रांनो. मी सांगितल्याप्रमाणे त्या दोन्हीच्या जोडावरच तुम्ही योग्य ठिकाण तेच असते मित्रांनो, त्याच ठिकाणी बोर घ्या. तर मित्रांनो ह्या पद्धतीने आपली माहिती होती याची. तर मित्रांनो तुम्हाला आपली माहिती कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा. तर मित्रांनो तुमच्या कमेंटच्या आधारावर मी आजचा व्हिडिओ बनविला. तर बरेच जणांचे प्रश्न होते की किती रुपये फुटापर्यंत बोर घेतला जातो, तर पन्नास रुपयापासून ते फार ऐंशी नव्वद रुपयापर्यंत पण त्याचा रेट असू शकतो मित्रांनो. तर ही होती आजची माहिती. तर तुम्हाला माहिती कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये आणि तुमच्या कमेंटच्या आधारावर मी माहिती देत राहील. तर तुम्ही कमेंट करा कशाविषयी माहिती पाहिजे तुम्हाला. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.